Amaravati Paratwada रोडची दुर्दशा. या रोडवर हजारोच्या संख्येने नागरिक येत जात असतात. या रोडवरचे खड्डे मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देत आहे. सार्वजनिक बांधकाम अमरावती आणि परतवाडा सोबतच नॅशनल हायवे झोपेत असल्याचे दिसून येते. एकीकडे हा रोड मेन रोड हायवे असल्याने या रोडवर महाराष्ट्रातील मोठमोठे नेतेसुद्धा आलेत असून, परंतु त्यांच्या गाड्यांचे सस्पेन्शन चांगले असल्यामुळे त्यांना या रोडवरचे खड्डे माहीत नसेल पडत. कितीतरी अपघात या रोडवर झाले, निष्पाप जीव गेले, मात्र या रोडवरचे खड्डे असून आहुती मागत आहे. अमरावती परतवाडा रोडचा हा श्राप कधी मिटेल याकडे पूर्ण जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष आहे. या रोडवरचं काम लवकर करावं हीच नागरिकांची मागणी आहे. जिल्ह्यातील सर्व कडचे सिमेंट रोड बनलेले, मग अमरावती परतवाडा हाच रोड का बनला नाही? या रोडवर असं कोणतं राजकारण होत आहे की रोडवरचे कामं सर्वीकडे चालू आहे, पण अमरावती परतवाडा हायवे हाच का होत नाही? यावर सरकार व याला जबाबदार यांनी लवकर यावर लक्ष द्यावं हीच नागरिकांची मागणी आहे.